महाविकास आघाडीकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी नाकारल्यानंतर नाराज असलेल्या महिला आयोगाच्या सदस्या, माजी महसूल मंत्री आणि काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरातांच्या निकटवर्तीय उत्कर्षा प्रेमानंद रुपवते यांनी अखेर अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा देऊन अकोला येथे वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचितमध्ये प्रवेश केलाय. त्यांना वंचित बहुजन आघाडीकडून शिर्डी लोकसभेची अधिकृत उमेदवारी मिळणार असल्याची खात्रीलायक माहिती समजते आहे. त्यामुळे आता शिर्डी लोकसभेत तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या राज्य महिला आयोगाच्या सदस्य आणि युवक काँग्रेसच्या महासचिव उत्कर्षा रुपवते यांनी अखेर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या महासचिव पदाचा आणि अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि इतर सर्व पदांचा राजीनामा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे पाठवलाय. त्यामुळे त्यांना आता शिर्डी लोकसभा मतदारसंघाची वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. जर रुपवते यांना उमेदवारी मिळाली तर शिर्डी लोकसभा मतदारसंघात त्यात खऱ्या अर्थानं तिरंगी लढत होईल अशी दाट शक्यता आहे. जर तिरंगी लढत झाली तर काय चमत्कार होईल हे निवडणूक निकालानंतरच पाहायला मिळणार आहे. SN मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.